नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची नांदेडहून विशेष बातमी. नायगाव विधानसभेचे युवा नेते, भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव डॉक्टर अमोल पाटील ढगे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे 2024 या वर्षीही सामाजिक उपक्रमातून साजरा. डॉक्टर अमोल पाटील ढगे हे उमरी तालुक्यातील एक सर्वसामान्य कुटुंबातून असून कमी वेळा आपल्या कामातून ओळखले जाणारे नेतृत्व म्हणजे डॉक्टर अमोल पाटील ढगे आहे, ज्यांची पक्षाने दखल घेऊन जिल्ह्यावरून प्रदेश कार्यकारिणीवर घेऊन पदोन्नती देण्यात आली. डॉक्टर अमोल पाटील ढगे हे मागील 3 वर्षापासून आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करत असतात. यावर्षी अमोल पाटील ढगे यांच्या वाढदिवसानिमित्त उमरी तालुक्यातील विविध गावात साजरा करण्यात आला असून सिंगापूर, गोळेगाव, करकाळा, बेलदारा, येंडाळा, महाटी, कौडगाव येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील गावात नागरिकांना छत्रीचे वाटप, पत्रकारांना रेनकोटाचे वाटप, स्टेशन येथे घोंडगे वाटप असे विविध समाज उपयोगी उपक्रम यांच्या कार्यकर्त्यांनी आयोजित केले होते. उमरी येथे स्व गिरीशभाऊ गोरठेकर सांस्कृतिक सभागृहात गरजू महिलांना साडी चोळीचे वाटप, तालुक्यातील 15 आत्महत्याग्रस्त कुटुंबांना सिलाई मशीनचे वाटप, मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान रेनकोट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित उद्योजक मारोतराव पाटील कवळे गुरुजी, भाजपा नेते शिवराज पाटील होटाळकर, जिल्हा सरचिटणीस श्रावण पाटील भिलवंडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य बालाजीराव बच्चेवार, राष्ट्रवादी कोषाध्यक्ष विक्रम देशमुख तळेगावकर. या कार्यक्रमात उपस्थित असलेले प्रदेश कार्यकारिणी सदस्य बालाजीराव बच्चेवार आपले मनोगत व्यक्त करीत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात RT news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
अनेक लोक जन्माला येतात आणि कधी मरतात काही पताही लागत नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा पद्धतीचं कार्य प्रत्येकाने केलं पाहिजे. कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, माणूस काहीतरी केला पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आणि अमोलचा उद्देश हा गोरगरिबांची सेवा झाली पाहिजे, गोरगरिबांचं काहीतरी आपण देणं लागतो हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हा 2-4 वर्षापासून आपला वाढदिवस हा गरिबांमध्ये साजरा करण्याचा प्रयत्न करतो. त्याचाच एक भाग म्हणून आज साडीचोळी वाटपाचा कार्यक्रम असेल, या ठिकाणी गरजू महिलांना शिलाई मशीनचं वाटप असेल, विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप असेल, अशा सामाजिक उपक्रमातून त्यांनी वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. गेल्या 3-4 वर्षापासून अशा पद्धतीने सातत्याने त्यांनी ज्या आता संदीपनं सांगितलं की या ठिकाणी आम्ही दोघं चांगले मित्र आहोत आणि पूर्वी वेगवेगळ्या पक्षामध्ये होतो, परंतु भेटायचो आम्ही बाहेर का होईना, परंतु त्या ठिकाणी भेटायचो अशा पद्धतीने सांगितलं. बालाजी गाडे यांनी सुद्धा सांगितलं की राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना वेगवेगळ्या पक्षाची माणसं या ठिकाणी आले. दोनच पक्षाची नाही तर या ठिकाणी 3 पक्षाची सुद्धा माणसं आले. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष आहेत बालाजी गाडे हे काँग्रेस पक्षाचे आहेत, आम्ही भारतीय जनता पक्षाचे बी असतो. मित्रत्व हे जपलं पाहिजे मित्रांनो, तुम्हाला सांगतो. या ठिकाणी राजकारणाचं वातावरण काही जरी असलं, राजकीय पक्षाचे विचार वेगवेगळे जरी असले तर माणूस म्हणून आपण जगलं पाहिजे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वांनी आपली सुद्धा वाटचाल केली पाहिजे. या ठिकाणी राजकीय मी बोलणार नाही अशा पद्धतीने बालाजी गाडेंनी सांगितलं. आज बालाजी गाडे गेले इथून, प्रवक्ते आहेत काँग्रेस पक्षाचे, मोठमोठे त्यांची भाषणं होत आहेत, परंतु ते या ठिकाणून गेले. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने अमोलने या ठिकाणी वाढदिवस आपल्या गोरगरिबांमध्ये साजरा करण्याचा निर्णय घेतला, त्याच पद्धतीने आमचं सरकार सुद्धा आम्ही ज्या पक्षामध्ये काम करतो, गोरगरिबांना केंद्रबिंदू मानून मोदीजींचं सरकार असेल, एकनाथ शिंदे साहेबांचं, फडणवीसांचं, अजितदादांचं सरकार असेल, गोरगरिबांना केंद्रबिंदू मानून, शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने मदत होईल हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या पक्षाचे कार्यकर्ते आम्ही आहोत. त्या पक्षाचं काम करत असताना आम्हाला आनंद होतो की या ठिकाणी विक्रम देसाईंनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये काम करावं लागते, काम केल्यानंतर नोंद होते, परंतु आम्हाला सुद्धा वाट बघावं लागते. देसाई या ठिकाणी प्रत्येक पक्षात असं झालंय की दोन चार बदलून आलं त्याचा नंबर पहिले लागू लागला, परंतु आम्ही वाट बघलेल्या. आता अमोल सकाळपासून हिंडालाय, जिल्हा परिषदचं स्वप्न बघायला की अजून कोणतं बघायला त्याच्या भाषणामध्ये सांगत सकाळी 16 गावात सकाळपासून तो फिरतोय, परंतु अजूनही ताजा तवाना दिसतोय तो. आता त्याच्या तोंडात ऐकायचे मला काय माहिती, आम्ही तर आमदारकीचं स्वप्न बघू लागल्या, शिवराज पाटील आमदारकीचं स्वप्न बघू लागले, आता विक्रम देसाई कशाचं बघायला? अजून आम्हाला सकाळी विचारलं मी शुभेच्छा, कशाचं स्वप्न बघायला, आमदारकीचं की काय जिल्हा परिषदचं? या ठिकाणी त्यांनी सांगितलं, दादा तुम्ही हा नियम अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. निश्चितपणाने अमोल ढगेंनी जे जे स्वप्न बघितले ते स्वप्न त्याचे पूर्ण व्हावे अशी ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो. छोट्या लोकांचे सुद्धा पोरं, गोरगरिबांची मुलं सुद्धा स्वप्न बघितली पाहिजेत. मित्रांनो तुम्हाला सांगतो, का बघू नये? आमदाराचं पोरगा आमदार हो, खासदाराचं पोरगा खासदार हो, मंत्र्याचं पोरगं मंत्री व्हावं आणि तुम्ही आपण त्याची जयच करायला. आम्ही स्वप्न बघणारी माणसं आहोत. आम्ही मर्दानी स्वप्न बघायचं असते. आम्ही मर्द माणसं आहोत. निश्चितपणाने आम्ही स्वप्न बघितलेले आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी चिकाटीने प्रयत्न सुद्धा करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, या भागाचं काहीतरी आपण देणं लागतो. गोरगरिबांची सेवा करायची, वंचितांची सुद्धा सेवा करायची, दीनदुबळ्यांची सेवा करायचा, शोषित पीडित वंचित लोकांची सेवा करायचा, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करतो. हे काम करत असताना लोक आमच्या सोबत येत गेली. एवढी लोक आता अमोलवर प्रेम करणारी या ठिकाणी कुठं कोणी पैसे देऊन आलेलं नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो. ती प्रेमाखातर आलेली या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एवढ्या वेळानं सुद्धा, एवढा उशीर झालेला असताना सुद्धा या ठिकाणी आज महिलांना या ठिकाणी घरी जाऊन अजून पूजा वगैरे करायची असेल महिलांना, तरी या ठिकाणी अमोलच्या प्रेमाखातर या ठिकाणी आपण सर्व उपस्थित आहात. मी जास्तीचा तुमचा वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी एकच सांगू इच्छितो, अमोल ढगे यांना मी मनापासून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना या वाढदिवसाच्या कोटी कोटी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.